अंबानींना आपण कधी नाचताना पाहिले का? पाहिलेलं नसाल तर हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल.
हुआ इकरार हुआ है प्यार से फिर क्यों डरता है दिल.
prathamesh parab आणि क्षितिजाने घेतले जोडीने ukhana.
हृदयी वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी. हृदयी वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी. डॉक्टर डॉक्टर बोलावले तेव्हा कुठे स्थिर झाला आयुष्याचा डीपी. प्रेम आमचं खरं आहे, नाही थिल्लर टाइमपास. प्रेम आमचं खरं आहे, नाही थिल्लर टाइमपास. प्रेमाच्या परीक्षेत दोघांनीही मिळवले शंभर टक्के आणि नाही झालं कोणी पस्तीस टक्के काठावर. जोडी आमची टकाटक आहे एक नंबर. जोडी आमची टकाटक आहे एक नंबर. खिचिक खिचिक करत लोकही काढतात फोटो शंभर. ढिसक्याव धूम धडाक्यात पडला होता साखर प- पडला होता पार साखरपुडा. ढिसक्याव धूम धडाक्यात पडला होता पार साखरपुडा. मेहंदीच्या दिवशी डिलिव्हरी बॉयने आणून दिला सौभाग्याचा चुडा. लग्नही झालं आज थाटामाटात, झालो आम्ही उर्फी. लग्नही झालं थाटामाटात, झालो आम्ही उर्फी. आयुष्यभर एकमेकांना भरू आनंदाने बर्फी. आता महत्वाचं, प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब. प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब. आता माझीही नव्याने ओळख करून देते, सौ क्षितिजा प्रथमेश परब.
वा वा वा. ही सगळी ही सगळी त्या मला नाव नको घ्यायला.
मनमीत, याच्यानंतर पप्प्याचं नाव नको. याच्यानंतर.
ह्याच्यावर मी मान्य करतो, मी माप ओलांडतो आहोत.
कैसा लगा आपको, क्या अनुभव रहा?
मेरे को बिल्कुल पता नहीं था. मैं तो समझा था कि फॉरेन कंट्री के बंदे हैं, इनको चाय पिलाना चाहिए, तो मैंने चाय पिलाया. मेरे को बिल्कुल अनुभव नहीं था कि मेरे को अगले दिन जब मैं नागपुर वापस आया, अगले दिन पता चला कि डॉली, तूने किसको चाय पिलाया.
आ, कैसा अनुभव रहा? उन्होंने चाय पीने के बाद क्या कहा आपसे?
वाह बोले, डॉली की चाय.
आ, आपके बारे में उन्होंने पूछा होगा, कैसा आपने ये शुरू
नहीं नहीं, कुछ बातचीत हुई नहीं हमारी. बस वो जस्ट मेरे बिल्कुल बाजू में खड़े थे और बिल्कुल मेरा अपना काम चालू था चाय बनाने का. फिर जैसी चाय तैयार हुई, बिल्कुल उनके हाथ में चाय दिया मैंने.
उनको पसंद आई?
जी हाँ, बिल्कुल पसंद आई.
ये आपका जो स्टाइल है यहाँ पे, ये आपने कहाँ से अडॉप्ट किया?
हाँ, अडॉप्ट अडॉप्ट कुछ नहीं किया, बस मैंने कॉपी किया. जो साउथ की जो मूवी देखता हूँ मैं, बस वहाँ से ही सीखा हूँ मैं.
बिल आपको पता है, बिल गेट्स ने आपका वीडियो भी शेयर किया है?
हाँ जी हाँ, बिल्कुल, मैंने कल ही देखा ये ये कल ही देखा मैंने. जब मैं नागपुर आया, अगले दिन मेरे को पता चला.
अब कैसा लग रहा है आपको?
अब बहुत ज्यादा ये फील हो रहा है मेरे को. मैं लगता है कि मैं नागपुर का डॉली चाय वाला सही में बना हूँ.
अभी भविष्य में आपको किसको चाय पिलानी है?
नरेंद्र मोदी जी को.
और पक्का पिलाएंगे उनको चाय, अगर जब वो हमारे पास आएंगे तो।
आपको ये जानकारी थी कि आपको बिल गेट्स के pass ले जाया जा रहा है?
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। हम तो सिर्फ अपना वाला इवेंट करने के लिए गए थे, जो टीम ने हमको बुलाए थे बस वही काम करने के लिए गए थे। और फिर अगले दिन पता चला कि डॉली तूने किसको चाय पिला के आया भाई।
इतने बड़े व्यक्ति तक पहुंचना, ये आप कैसा देखते हैं इसे?
हाँ, मेरे को तो प्राउड फील हो रहा है, एकदम प्राउड फील हो रहा है मेरे को कि मैं सही में उनको मिल के आया।
तो भविष्य में आपकी और क्या योजना है, क्या करना चाहते हैं?
बस मैं अपने लाइफ में बस लोगों को चाय पिलाऊं और दिन भर स्माइल दूं और लोगों से भी स्माइल लूं, बस यही चाहता हूँ कि हंसते रहो और हंसाते रहो।
काय?
शेवटचे दोन प्रश्न. तुम्ही म्हटले की जर हे झालं तर मी भाजपसोबतही जायला तयार आहे, ते काय अट आहे?
एक सांगतो की आम्ही रिफॉर्म्समध्ये बिलीव्ह करतो. राजकीय अजेंडा हा आमचा पुर हा नाही. सोशल रिफॉर्म करता करता सत्ता मिळाली तर आम्ही निश्चितपणे घेणार आहोत. आत्ताचा जो रिफॉर्मची जी गरज आहे ती म्हणजे की जातीवरती आधारित पुढा प- पुजारी आहेत, पुरोहित आहेत. आज कुंभाराचा पु पुरोहित, त्याच्यानंतर लोहाराचा पुरोहित, याला फक्त त्याच्या समाजापुरतीच मान्यता आहे, त्याला इतर समाजामध्ये मान्यता नाही. तेव्हा समाजामध्ये समता आणि अधिकार हे दोन्ही आणायचे असतील तर हे सिम्बॉलिक आहेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. आता जातीवरती जे आधारित पुरोहितशाही चाललेली आहे ती पूर्णपणे कायद्याने ban. Hindu school of theology हे उभं हे उभं केल्या जाईल. त्या हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजीमधनं जो पुरोहित बाहेर पडेल, पुजारी बाहेर पडेल, त्यालाच या देशामध्ये ज्याला धार्मिक अधिकार करून घ्यायचे आहेत ते त्याच्यामार्फतच केल्या जातील. हा कायदा आणि सुधारणा आर एस एस करायला तयार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा विचारही करू शकतो.
शेवटचा प्रश्न माझा, तुम्ही एक म्हटलं मोठ्या खेदानी की उपऱ्यासारखी वागणूक महाविकास आघाडीच्या चर्चेत आम्हाला मिळते, असं का म्हणावं लागतं? महाराष्ट्रातल्या वंचितांचे नेते आहात तुम्ही.
ज्या काही बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकांमध्ये हे तीन पक्ष बसतात. त्यांच्या झाल्यानंतर मग ते असणारं वंचितच्या ह्यांना बोलवतात. म्हणून मी असं म्हटलं की आम्ही वंचित आहोत, आम्ही उपरे आहोत, तेव्हा त्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही उपरेच आहोत.
तेव्हा बैठकीमधला असणारं चर्चेमध्ये आम्हीच मग बोलवल्यानंतर सहभाग घेतो, पण आमची भूमिका हीच राह राहणार की शेवटपर्यंत हे घडलं पाहिजे, हीच आमचा प्रयत्न राहणार.
शेवटचा प्रश्न, तुटलेल्या पक्षांनी त्यांची ताकद ओळखून जागा मागावा, थेट निशाणा पवार गटांकडे आणि उद्धवजींकडे.
माझा निशाणा कोणाकडे नाही आहे, मी पॉलिटिकल वस्तुस्थिती मांडतोय. काँग्रेसची सुद्धा तीच अवस्था आहे त्या ह्याच्यामध्ये, नुसतं हे नाही आहेत. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी लढलेला नाही त्या त्या ठिकाणी तुमच्याकडे कार्डर राहिलेला नाही, तुम्हाला मतदार राहिलेला नाही. म्हणून मी मा मगाशी म्हणालो की शिजवलेली कोंबडी मिळून खाऊया, एकाने कोणी पळवण्याच्या भानगडीत पडू नये. Thank you.
R T I टाका आणि गेल्या पाच वर्षात किती atrocities केसेस आहेत, त्यातल्या जेन्युइन केसेस किती आहेत, ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत, प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत, ह्याचा सेन्सस काढा आर टी आय टाकून. गेल्या पाच वर्षाच्या म्हणते मी, दहा पण नाही. कारण हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का? गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्यांनी बासष्ट atrosity केसेस टाकलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो.
परळीमध्ये ketaki chitaleला बोलून ब्राह्मण ऐक्य परिषद भरवली आणि या परिषदेमध्ये दलितांना टार्गेट करण्यात आलं, अनुसूचित जाती जमातीच्या atrosity ऍक्टला टार्गेट करण्यात आलं, दलितांना हिनवण्यात आलं. कसा वापर आम्ही करतोय, कसे आम्ही हीन आहोत याबद्दल भाषणं झाली. या सगळ्या परिषदेची चौकशी तात्काळ बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करावी आणि असं ब्राह्मण ऐक्य परिषद भरवणाऱ्या आयोजकाला आणि त्या बाईला तात्काळ जेलमध्ये टाकावं. त्या बाईवरती atrosity ऍक्टचे गुन्हे आहेत ह्या माहीत असताना तिला गरळ वकायला परळीमध्ये बोलवलं, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. कुणी किती खोटे गुन्हे दाखल केले, कोण कसा फासला याचा आरटीआय टाकायला ketaki chitale सांगते. टाक ना आरटीआय, तीनशे शहात्तर किती झाले महाराष्ट्रात, अल्पवयीन मुलींचे अपहरण किती झाले महाराष्ट्रात ते टाक, atrosity ऍक्ट मध्ये बी फायनल किती झाल्या ते टाक, कशा प्रकारे atrosity ऍक्ट दाखल झाल्यावरती क्रॉस दरोडा तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न दाखल झाल्या तेही टाक. हिंमत असेल तर बोलव मला, दोघ जण बसून आपण त्या ठिकाणी चर्चा करू. नीच मानसिकता, जातीयतेची मानसिकता आणि लय विद्वान झाल्यासारखं तिला जर परिषदेला बोलवायला लागले तर या ठिकाणी कुठंतरी दलितांना टार्गेट करण्याचा यामागे उद्देश हा दिसतोय. परळीमध्ये झालेली ही ब्राह्मण ऐक्य परिषद दलित विरोधी परिषद होती असं आम्ही जाहीर करतोय. तात्काळ या सगळ्या परिषदेची चौकशी झाली पाहिजे आणि त्या आयोजकाला आणि या बाईला जेलमध्ये टाकलं पाहिजे. atrosity ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. याद राखा, गरळ ओकण्यासाठी जर परिषदा घेताल, दलितांना टार्गेट आणि हिनवण्यासाठी परिषद घेताल तर याद राखा, परळी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. बीड जिल्हा आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. त्या आयोजकांनी जर तात्काळ माफी मागितली नाही तर परळीमध्येच atrosity ऍक्ट आणखी कडक करावा आणि दलित ऐक्य परिषद काय असते ते घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. तात्काळ परळीच्या हद्दीतील डीवायएसपींनी याची दखल घ्यावी आणि हे जे आयोजक आहे त्यांना बोलून घ्यावं. या बाईला महाराष्ट्रात फिरण्यापासून बंदी घालावी. जातीयता पेरत निघालेली महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था एक दिवशी बिघडवल्याशिवाय राहणार नाही. हिच्या तोंडात सातत्याने दलितांच्या विरोधातली गरळ असते, त्याच्यामुळे प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा हिच्यावरती झाली पाहिजे आणि ऐकत नसेल तर मोकासारखा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. हजारो वर्ष झालं तरी सडलेल्या मेंदूचा सडलेला घाण वास जातीयतेचा जात नाहीये, दुर्दैव आहे, हा मनुवाद आहे आणि या विरोधात आम्ही लढल्याशिवाय शांत बसणार नाही. पोलीस अधीक्षकांनी व्हायरल होत असलेल्या त्या बाईच्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि दलितांना हिनवणाऱ्या या परिषदेवरती कारवाई करावी, अशी ऑल इंडिया पॅंथर सेनेची मागणी.